maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी चिंचवड शहरातील प्रमुख वित्तीय संस्थांपैकी एक असलेल्या सेवा विकास बँक प्रशासनाने काही कर्मचाऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता अनधिकृतरित्या कामावरून कमी केलं होतं. या अन्यायकारक कारवाईविरोधात संबंधित कर्मचाऱ्यांनी श्रमिका आघाडी कामगार संघटनामार्फत आवाज उठवला. संघटनेचे नेते यशवंत भोसले यांनी प्रकरणाची औपचारिक तक्रार कामगार आयुक्तालयाकडे दाखल केली. तक्रारीची दखल घेत आज कामगार आयुक्तालयातील अधिकाऱ्यांनी सेवा विकास बँकेच्या मुख्य कार्यालयाला भेट देऊन संपूर्ण तपासणी केली. तपासादरम्यान अधिकाऱ्यांनी बँकेकडून कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यामागील कारणे, संबंधित नोंदी, नोटिसांची माहिती, अंतर्गत प्रक्रियांचे दस्तऐवजीकरणाची मागणी केली. चौकशी पूर्ण केल्यानंतर कामगार आयुक्तालयाने सेवा विकास बँक व्यवस्थापनाला पुढील 8 दिवसांच्या आत कर्मचाऱ्यांच्या बडतर्फीबाबत संपूर्ण कागदपत्रे, स्पष्टीकरण, कायदेशीर प्रक्रिया दाखल करण्याचे आदेश दिले. तसेच संबंधित कामगारांना योग्य न्याय मिळावा यासाठी आवश्यक ती पुढील कार्यवाही केली जाईल, असेही अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान श्रमिका आघाडीचे नेते यशवंत भोसले यांनी सांगितलं आहे की कर्मचाऱ्यांवर अन्याय होऊ नये म्हणून आम्ही लढा देत आहोत. कामगारांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी सर्व आवश्यक कायदेशीर मार्गांचा अवलंब केला जाईल आणि या प्रकरणामुळे शहरातील कामगार संघटनांमध्ये खळबळ उडाली असून सेवा विकास बँक व्यवस्थापनातून पुढील काय पावले उचलली जातात याकडे कामगारांचे लक्ष लागून राहिले आहे.
सर, आज शासकीय चौकशीनिमित्त सेवा विकास बँकेत आले होते, काय कारवाई झाली आज?
आज तक्रारीच्या अनुषंगाने माननीय कामगार आयुक्त कार्यालयाकडून आपल्याला इथे निरीक्षण पारित करण्यासाठी सांगितलेले होते. त्या अनुषंगाने आपण इथे निरीक्षण पारित केलेले आहे. आम्ही आमची कारवाई केलेली आहे व कायद्यान्वये सदर बँकेला 7 दिवसांची मुदत देऊन त्यांनी त्याबाबतचे दस्तऐवज आमच्या कार्यालयात उपलब्ध करून द्यावे असं त्यांना सांगितलेलं आहे.
सेवा विकास बँकेच्या कर्मचारी आणि ठेवीदारांच्या हक्कासाठी तुम्ही पाठपुरावा करत आहात. नेमकं आज कामगार आयुक्त कार्यालयातले अधिकारी आलेत, मोठ्या संख्येने कर्मचारी पण आलेत. काय प्रकार आहे इथे नेमकं? धाड पडली, काय झालं?
हो, नोव्हेंबर 2022ला त्या ठिकाणी बँकचा परवाना RBIनं रद्द केला असं सांगून त्या ठिकाणी शासनानं एक लिक्विडिटर दादाभाऊ काळे म्हणून नियुक्त केले. वास्तविक जरी परवाना रद्द झाला, RBIनं परवाना रद्द केला असेल तरी याची कल्पना महाराष्ट्र कामगार विभागाला आणि महाराष्ट्र शासनाला देणं हे त्यांचं कर्तव्य असतं. आणि कर्मचाऱ्यांना लिक्विडेटरला कुठल्या काढता येत नाही कामावरून आणि क्लोजर पण करता येत नाही, लायसन रद्द झालेलं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये शासनाची परवानगी न घेता या लिक्विडेटरनी नोव्हेंबर 2022ला या सर्व कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकलं. आज त्या लोकांच्या वरती कर्ज आहेत, घरं भाड्या हप्त्यावर घेतलेली आहेत, गाड्या हप्त्यावर घेतल्या, मुलांचं एज्युकेशन चालू आहे आणि अशा परिस्थितीत अचानक सरकारची परवानगी न घेता त्यांनी कामावरून काढलं. 3 वर्ष आज त्यांना ते एक 15 दिवसात, पुढच्या महिन्यात काहीतरी मी रक्कम तुम्हाला कॉम्पेन्सेशन देतो, फक्त ग्रॅज्युटीची रक्कम त्यांना दिली आणि काढून टाकलं. परंतु कॉम्पेन्सेशन जे त्यांनी लिगली द्यायला पाहिजे त्याला 3 वर्षाचा काळ गेला. वास्तविक त्यांना तोही अधिकार नाहीये, कारण सरकारची परवानगीच न घेतल्यामुळे त्यांना कॉम्पेन्सेशन देण्याचा अधिकार पण नाहीये. पण त्यांनी त्या ठिकाणी 3 वर्ष ह्या कर्मचाऱ्यांना झुलवत ठेवलं. सप्टेंबर 22ला 25ला हे कर्मचारी आमच्याकडे राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे आले आणि त्यांनी त्या ठिकाणी सभासदत्व स्वीकारलं आणि आमच्याकडे तक्रार केली की 3 वर्ष आम्हाला कामावरून काढून टाकले, पगार देतो, 3 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा कॉम्पेन्सेशन नाही, काही नाही, देतो देतो म्हणतायत आणि आम्हाला असंच ठेवलं. आता आमच्या घरांवर जप्त्या आल्यात. एका कर्मचाऱ्यांनी तर आत्महत्या केली या सगळ्या परिस्थितीमुळं, आर्थिक परिस्थितीमुळं. एकाला हार्ट अटॅकनं मृत्यू आला. अशा अनेकांच्या परिवाराचे हाल झाले. आणि त्यानंतर दिवाळीमध्ये मग म्हटले तुम्ही कोणाकडे जाऊ नका, आम्ही दिवाळीमध्ये काहीतरी कॉम्पेन्सेशन देतो. दिवाळी गेली, मग मात्र ह्या कर्मचाऱ्यांचा तोल सुटला आणि त्यांनी पुन्हा राष्ट्रीय श्रमिक आघाडीकडे येऊन आम्हाला सांगितलं की जी काही कायदेशीर कारवाई असेल ती आपण करावी. त्यानुसार आपण अपर कामगार आयुक्त पुणे कार्यालय यांच्याकडं अर्ज दिला की असं असं बँक सेवा विकास कॉपरेटिव्ह बँक जी आहे ही लिक्विडिटरनं बंद केलेली आहे आणि त्या ठिकाणी 205 कर्मचाऱ्यांना सेवेतून काढून टाकण्यात आलेलं आहे. काय याबाबतची परवानगी शासनाची त्यांनी घेतली होती का? कारण शेवटी अपर कामगार आयुक्त कार्यालयातच त्यांना पहिला अर्ज करावा लागतो, प्राथमिक अर्ज, आणि त्याच्यानंतर मंत्रालयातून ती परमिशन त्या ठिकाणी मिळते. परंतु प्राथमिकच त्यांनी अर्जही केलेला नाही, त्याबद्दल कुठलीही त्यांनी माहिती घेतलेली नाही. त्यामुळं लेबर कमिशनरांनी अपर कामगार आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांनी या ठिकाणी नोटीस इश्यू केली आणि त्यांना बोलवून घेतलं. 2 वेळा त्यांना निरोप पाठवला की आपण या ठिकाणी आम्हाला क्लोजर बाबत आणि रिट्रेंच करण्याबाबत परवानगी घेतली आहे का याबाबतची माहिती द्यावी. परंतु ते दोन्ही मिटिंगला लिक्विडेटर दादाराव काळे हे उपस्थित राहिले नाहीत. मग मात्र लेबर कमिशनरना आमच्या अर्जावरून या ठिकाणी कामगारांना कामावर हजर करून घ्यावं आणि 3 वर्षाचा मागचा पगार द्यावा असं त्या ठिकाणी पत्र दिलं. 13/11/2025ला मागच्या महिन्यामध्ये आम्ही सगळे कर्मचारी कामावर हजर व्हायला आले 205. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, सगळ्यांचा रुजू अहवाल घेतला, पोचही दिली, पण त्यांनी मागितलं काळे साहेबांनी की आम्हाला 15 दिवसाची मुदत द्या, कायदेशीर आम्ही काय असेल ते तुम्हाला उत्तर देऊ. 15 दिवसही उलटून गेले. आज पुन्हा कर्मचारी हजर व्हायला येणार आहेत आणि आम्ही सरकारकडे तक्रार केली होती. त्या अनुषंगानं आज कामगार आयुक्त यांनी अधिकाऱ्यांना, सरकारी कामगार अधिकाऱ्यांना आणि त्यांच्या इतर टीमला जाऊन इन्स्पेक्शन करावं आणि काय ही बेकायदेशीर का बँक बंद केली आहे का, 3 वर्षाचा पगार थकवलाय का, हे सगळी पाहणी करावी आणि ताबडतोब पुढील कारवाई करावी. यासाठी खाली त्यांनी आदेश पाठवले. त्या आदेशाप्रमाणे आज सर्व शासकीय कामगार अधिकारी आणि त्यांची टीम या ठिकाणी एक तास झालं इन्स्पेक्शन चालू आहे. त्या ठिकाणी अजून तरी लिक्विडेटर त्या ठिकाणी नाही आहेत आणि इतर जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याकडं ते चौकशी करतायत, कर्मचाऱ्यांचं स्टेटमेंट घेत आहेत आणि आज हे अधिकारी येणार हे सगळं माहीत असल्यामुळं, कारण पेपरला 2-3 दिवस चालू आहे, त्यामुळं रात्रीच काल संध्याकाळी जे काही 3 वर्षाचं पेमेंट थकलेलं आहे त्यातलं 8%, 10%, 12% अमाऊंट ही खात्यावर लोकांच्या टाकली. कोणाला 2 लाख मिळाले, कोणाला 3 लाख रुपये मिळाले. त्यामुळे लोकांना आता होप्स आलेत की जी काही कारवाई झालेली आहे ही बेकायदेशीर झाल्यामुळं आता आमचं जीवन कुठंतरी पटरीवर येईल, लाईफ पुन्हा सुधरेल. यामध्ये आज इन्स्पेक्शन झाल्यानंतर जर कुठल्याही प्रकारची डॉक्युमेंट्स सादर करू शकला नाही लिक्विडेटर, तर त्यांच्यावर त्या ठिकाणी प्रोसिक्युशन खटले दाखल होतील गव्हर्नमेंट मार्फत आणि बँक पुन्हा चालू करावी लागेल.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.